ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये महिपतने मधुभाऊंना मारण्याचा प्लॅन केलाय आणि या सगळ्यामध्ये मधुभाऊंना आता तो पूर्णपणे ॲक्सिडेंटच्या रूपामध्ये मारणार आणि असं दाखवणार आहे की मधुभाऊंनी हा मुद्दाम गाडीच्या समोर येऊन आता इकडे आपला जीव दिला आणि त्यासाठी त्याने लेटर लिहिलेलं आहे. पण प्रिया सांगायला लागते, असं काय करताय अहो, जर या सगळ्यामध्ये केसचं इन्व्हेस्टिगेशन झालं तर एका खुनाच्या आरोपामधून साक्षीला सोडवता सोडवता तुम्ही दुसऱ्या खुनाच्या आरोपामध्ये अडकाल. यावरती महिपत म्हणतो, ते मला चांगलंच माहिती आहे, पण त्यासाठी मी आता दुसरं डायव्हर्जन केलेलं आहे. यावरती प्रिया म्हणते, डायव्हर्जन? कसलं डायव्हर्जन? त्यावरती सांगायला लागतो महिपत, हे बघ, डायव्हर्जन म्हणजे या सगळ्यामध्ये आता त्याची बायको सायली सायली आहे ना, तिचे आई वडील आपल्याला समोर आणायचे आहेत. म्हणजे सायलीने या सगळ्यामध्ये आता तिच्या आई वडिलांपर्यंत पोहोचण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार. हा म्हणजे ते वेगळी गोष्ट आहे की तिचे आई वडील खोटे असतील आणि ही गोष्ट तुम्हाला करायची आहे. तुम्ही दोघांनी आता इकडे सायलीसाठी एखादी बहीण म्हणा, एखादी आई म्हणा, काहीही शोधायचं आहे आणि तिला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे सायलीला विश्वास बसला पाहिजे की हेच तिचे आई वडील आहेत. आणि या सगळ्यामध्ये आता अर्जुन सुभेदार असा काही गोल गोल गुंडाळला गेला पाहिजे की तिचे आई वडील शोधण्याच्या केसमध्ये त्याला आता मधुभाऊंचं सत्य शोधायला वेळच नाही मिळाला पाहिजे. मधुभाऊ मेला काय, जिवंत आहे काय, त्याला वेळच नको. आणि त्यासाठी सायलीचे खरे आई वडील शोधून, म्हणजे ते खोटे खोटे असतील पण तिला दाखवायचं खरे आहेत, मग सायली ह्या मधुकर पाटलाच्या इतकी मागे पुढे करणार नाही, कारण तिला खरे जर आई वडील भेटले तर कशाला हे झकमारी करेल ती. त्यामुळे तिचे आई वडील शोधणं किंवा तिची फॅमिली शोधणं ही जबाबदारी तुमची असणार आहे आणि तुम्ही या सगळ्यामध्ये आता हे करायचं आहे. असं म्हटल्यावर ती प्रिया आणि नागराजला तो आता खूप मोठ्या ट्रॅपमध्ये अजून अडकवतो, पण दोघांकडे पर्याय नसतो. इकडे मधुभाऊला मारण्याचा प्लॅन महिपतचा, तर आता त्या सगळ्यामध्ये त्या आईला शोधायचा प्लॅन नागराज आणि प्रियाचा. मग तिकडून बाहेर पडल्यावरती प्रिया आता सांगायला लागते, काय करायचं आता, सायलीचे आई वडील शोधायचे आहेत आपल्याला, त्यासाठी कोणाची तरी माहिती घेतली पाहिजे. त्यावरती आता इकडे त्यांना माहिती असलेल्या एका बाईला ते बोलवतात. बाईला बोलवल्यावरती आता इकडे नागराज आणि प्रिया सांगायला लागतात, हे बघ, एक अशी फॅमिली निर्माण करायची आहे की ज्यांची मुलगी लहानपणी हरवलेली आहे आणि ती मुलगी आश्रमाच्या ठिकाणी त्यांनी सोडून आणलेली आहे, असं हे करायचं. यावरती बाई म्हणते, हे बघा, मी अशी फॅमिली निर्माण करेन, पण ते किती दिवस त्या मुलीपासून सत्य लपवून ठेवतील किंवा किती दिवस. यावरती हे बघ नागराज म्हणतो, आपल्याला किमान एक 5-6 महिने तरी चालले तरी चालेल किंवा एखादा वर्षभर तिला आता विश्वास बसला पाहिजे. तसंही त्या मुलीचं लग्न झालेलं आहे आणि आता या सगळ्यामध्ये आपल्याला फक्त फक्त दाखवायचं आहे. ती उलट गरिबा घरची नाही आहे, तीच चांगले श्रीमंत आहे, तीच त्या कुटुंबाला पोसेल जर का त्यांनी व्यवस्थितपणे सिद्ध केलं की आम्हीच तिचे आई वडील आहोत. त्यामुळे ती चिंता करू नकोस.
फक्त आपल्याला काही दिवस या सगळ्यामध्ये तिच्या नवऱ्याला डायव्हर्ट करायचं आहे म्हणून तिचे आई वडील शोधायचे आहेत. यावरती ती बाई सांगते, ठीक आहे, तुम्ही मला योग्य तो मोबदला द्या, मी तुम्हाला योग्य ती फॅमिली देते. प्रिया सांगते, पण लवकरात लवकर तुम्ही हे सगळं करायचं आहे. यावरती ती बाई सांगते, माझ्या माहितीत एक अशी आहे व्यक्ती, म्हणजे ती एक बाई आहे, तिची एक मुलगी आहे, पण तिची ना मोठी मुलगी हरवलेली आहे. असं ज्या वेळेला प्रियाला आणि नागराजला कळतं की एक मोठी मुली हरवलेली केस आहे, तेव्हा ते म्हणतात, हा हा, मग ह्याच हे करा. आता ह्या मूर्ख प्रियाला कळणार नसतं की ती हरवलेली मोठी मुलगी सायली नाहीये, तर ती स्वतः प्रियाच असते. पण हे गोष्ट आता एकदम रहस्यमय पद्धतीने उलगडणार असते. मग ती बाई सांगते, ठीक आहे, मी तुम्हाला तिचा ॲड्रेस देते, तुम्ही तिच्यापर्यंत जाऊन पोहोचा आणि तिला पैशाची काही देवाणघेवाण करा, किंवा तुम्ही जर तिला पैशाची देवाणघेवाण करायची नसेल किंवा तिचं काय म्हणणं ते ऐका, मी आधी तिच्याशी बोलून घेते. जर तिला आपली मुलगी हवी असेल ताब्यात तर तुम्ही मग तिला पैसे न देताच तिला हे करा, तुम्ही ठरवा काय ते, पण ती गरजू आहे, तिला पोचणारं कोणी नाहीये, तिची एक मुलगी शिकते आहे आणि आता दुसऱ्या मुलीच्या शोधात आहे, नवरा ऑलरेडी वारलाय. असं म्हटल्यावर ती मग आता प्रिया म्हणते, तू जास्त बडबड करू नको, हे तुझे पैसे आणि आता मला त्यांचा ॲड्रेस दे. असं म्हणत प्रिया आता या सगळ्यामध्ये तो ॲड्रेस घेते. नागराज आणि प्रिया आता पूर्णपणे त्या बाईला त्याचे पैसे देऊन टाकतात आणि पैसे दिल्यावरती मग आता दोघं जण तिकडून तिला सांगतात की या सगळ्यामध्ये तू आम्हाला हा पत्ता दिलास किंवा तू आमच्यापर्यंत, आम्ही तुझ्यापर्यंत पोहोचलो, हे कोणतंही सत्य आता समोर नाही आलं पाहिजे. असं म्हटल्यावरती ती बाई सांगते, ठीक आहे, तुम्ही जसं म्हणाल तसं. असं म्हणत ती बाई आता या सगळ्यामध्ये तयार होते, ॲड्रेस देते आणि तिकडून निघते. आता त्या बाईपर्यंत इकडे आता दोघं जण येऊन पोहोचतात. ज्या वेळेला त्या बाईपर्यंत दोघं येऊन पोहोचतात त्यावेळेला आता त्या बाईला दोघं सांगतात, म्हणजे काही वर्षांपूर्वी तुमची मुलगी हरवली होती ना, तर आम्हाला असा पत्ता लागलाय की ते आश्रम आहे बघा, त्या आश्रमाच्या मध्ये वात्सल्य आश्रमामध्ये त्या मुलीला ठेवण्यात आले अशी आम्हाला बाहेरून बातमी लागलेली आहे. तुम्हाला जर त्या वात्सल्य आश्रमामध्ये काही गोष्टींची माहिती हवी असेल तर तुम्ही या सगळ्यामध्ये आता हा ॲड्रेस घ्या आणि मधुकर पाटलांना जाऊन भेटा. ज्या वेळेला तुम्ही मधुकर पाटलांना जाऊन भेटाल त्याच वेळेला खऱ्या अर्थाने तुमच्या मुलीचं तुम्हाला हे सापडेल. पण तुमच्या मुलीचं वर्णन काय करता येईल तुम्हाला, यावरती ती सांगते, खरं सांगायचं तर माझ्या मुलीचं वर्णन असं काही नाहीये, पण या या तारखेला ती आमच्याकडून गेली होती. यावरती मग आता इकडे नागराज आणि प्रिया तिला सांगतात, हे बघ, आम्ही तुला डिटेलमध्ये सगळं सांगतो आणि तेच जाऊन तू जर का मधुकर पाटलांना सांगितलंस ना तर ते बरोबर तुला त्या मुलीपर्यंत पोहोचवतील. असं म्हटल्यावरती ती सांगते, ठीक आहे. यावरती आता इकडे नागराज सांगायला लागतो, हे बघा, ज्या वेळेला तुमची मुलगी पळवून नेली ना तेव्हा तिला काही गुंडांनी आपल्याजवळ ठेवली आणि त्यानंतर मग तिला त्या देवळाजवळ सोडली होती. इतकी माहिती आहे आमच्यामुळे, मग त्या देवळाजवळ माझी मुलगी हरवली असं सांगा.
ती बाई अगदी साधेपणाने हो म्हणते. मग ती मधुभाऊंना भेटायला येते. मधुभाऊंना भेटायला आल्यावरती ती सांगते, माझी मुलगी वात्सल्य आश्रमामध्ये लहानाची मोठी झाली अशी मला माहिती समजलेली आहे आणि देवळाच्या इथून ती मुलगी गायब झाली होती. मधुभाऊ म्हणतात, देवळाच्या इथून? मग तिथे तर मला सायली भेटली होती, पण तुमच्याकडे काही पुरावा किंवा असं काही? यावरती ती बाई सांगते, नाही हो, मी एक गरीब बिचारी बाई आहे, माझ्याकडे एक मुलगी लहान आणि एक मुलगी माझी हरवली. आत्ता मला कुठून तरी अशी माहिती समजली की आता या सगळ्यामध्ये माझी मुलगी व्यवस्थित ठिकाणी आहे, मला बाकी काही नको आहे हो, फक्त मला माझ्या मुलीला पाहायचं आहे, बाकी मला तिच्याकडून काही अपेक्षा नाहीये, फक्त माझी मुलगी जिवंत आहे एवढंच मला पाहायचं आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात, जर त्या देवळाच्या ठिकाणी म्हणजे जिथे सायली सापडले तेच देऊळ त्या बाईने सांगितलेलं असतं, कारण तिला नागराजने सांगितलेलं असतं, आणि त्या ठिकाणी जर का तुमची मुलगी हरवले तर तुमची मुलगी सायली असण्याची शक्यता आहे. असं म्हटल्यावर ती कोणत्या तारखेला तुमची मुलगी देवळाच्या इथे आली ती पण तारीख नागराजने सांगितलेली असते की गुंडांनी या या तारखेला, म्हणजे सायली ज्या वेळेला सापडते अर्जुनच्या वाढदिवस त्याच तारखेला. मधुभाऊ म्हणतात, हा त्याच तारखेला ती मुलगी माझ्याजवळ आली होती, ती सायली आहे. तुम्ही जर का सायलीची आई असाल तर मी नक्कीच तुमची भेट घडवून देईन. असं म्हणत मधुभाऊ सायलीला आधी सांगण्याचा प्रयत्न करतात, आधी सायलीला बोलूया आणि मगच या बाईपर्यंत हे सत्य पोहोचवूया असा विचार करतात. इकडे तोपर्यंत सायलीला मधुभाऊ फोन करून सांगतात की साऊबाळा, अशी अशी एक बाई आली होती, त्या त्या ठिकाणी तू सापडलीस हे बोलत होती, तर कदाचित ते तुझे आई वडील असण्याची शक्यता आहे. मग सायली खूपच आनंदते आणि सायली आता अर्जुनला ही गोष्ट सांगते. सायली अर्जुनला ही गोष्ट सांगितल्यावरती अर्जुनला पण खूप आनंद होतो, पण अर्जुन लगेचच अलर्ट होतो. अर्जुन सांगायला लागतो, थांबा मिसेस सायली, तुम्ही अशा पद्धतीने लगेच रिॲक्ट होऊ नका. सायली म्हणते, काय झालं सर? यावरती अर्जुन सांगायला लागतो, हे बघा, अचानकपणे आता इकडे शिक्षा झालेली आहे, ती म्हणजे आता आपण पाठवलंय जेलमध्ये साक्षीला. साक्षीला जेलमध्ये पाठवल्यावरती अचानक पद्धतीने तुमचे आई वडील सापडणं हे जरा मला थोडंसं ना धक्कादायक गोष्ट वाटते आहे. म्हणजे तुम्ही बघितलं ना तर अचानकपणे कसे आई वडील सापडले, त्यामुळे जरा अलर्ट राहूया. आपण काय करूया, कसून चौकशी करायची. आई वडील असतील ना तर चांगलीच गोष्ट आहे, पण कदाचित तुम्हाला आणि मला बिझी ठेवण्यासाठी महिपतची चाल असू शकते. अर्जुन खूप हुशार असतो आणि त्याने या सगळ्यामध्ये आता बरोबर आता ही सगळी गोष्ट ओळखलेली असते. सायली म्हणते, ठीक आहे सर, तुम्ही जसं म्हणाल तसं. तुम्ही जर का म्हटलात की हे सगळं नाटक आहे तर कदाचित हे नाटक सुद्धा असू शकतं. असं म्हणत मग आता सायली अर्जुनच्या ह्याच्याने तयार होते. मधुभाऊंनी जो ॲड्रेस दिलाय त्या ॲड्रेसवरती आपल्या बहिणीला आणि आईला भेटायला निघते. अर्जुन म्हणतो, मी बाहेर थांबेन, पण काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही तिथे कोणतीही कमिटमेंट करू नका, कशात अडकू नका, तुम्ही फक्त जाणून घ्या काय पुरावे आहेत त्यांच्याकडे किंवा ते खोटारडे आहेत किंवा कसे आहेत. मग आता सायली त्या बाईला भेटायला आणि तिच्या मुलीला भेटायला घरी येते आणि सायली आता सांगायला लागते, मला तर त्या दिवशीचं काहीच आठवत नाहीये, मधुभाऊ मला म्हटले की तुम्ही त्यांच्याकडे आला होतात, खरंच तुम्ही तुमची मुलगी गमावलेत का? यावरती ती बाई सांगते हो. असं म्हणत ती आता सायलीकडे पाहते. मी माझी मुलगी गमावले म्हणजे खरं तर माझी मुलगी छोटी असताना एका तिला नर्सरीच्या इथून पळवण्यात आलं, शाळेच्या युनिफॉर्मवरतीच तिला पळवण्यात आलं. त्यावरती मग आता सांगायला लागते सायली, आणि त्यानंतर त्यावरती ती बाई सांगते त्यानंतर काही गुंड तिला पळवून गेले, पण काही दिवसापूर्वीच एक माणूस माझ्याकडे आला आणि त्या माणसाने मला सांगितलं की त्या गुंडांनी तिला देवळाच्या इथे या या तारखेला सोडलं. यावरती आता बाकीच्या गोष्टींवरती विश्वास ठेवणं सायलीसाठी शक्य असतं, पण या गोष्टीवरती कसा विश्वास ठेवावा हे तिला काही कळत नाही. आणि मग ती म्हणते तो माणूस कोण होता? यावरती बाई सांगते नाही मला खरंच माहीत नाहीये. सायली सांगते मग तुम्ही त्यांच्यावरती कसा काय विश्वास ठेवलात? यावरती ती बाई सांगायला लागते खरं सांगायचं तर माझ्या मुलीच्या संदर्भात जे कोणी काही सांगेल त्याच्यावरती मी विश्वास ठेवायला तयार होते. सायली सांगते ठीक आहे, तुमच्या मुलीच्या काही गोष्टी तुमच्याकडे असतील तर मात्र तुम्ही मला सांगू शकता, त्या गोष्टींच्या आधारे कदाचित मधुभाऊ ओळखतील की ती मुलगी मीच आहे का म्हणून. असं असेल तर खरंच माझी आई म्हणून तुम्हाला स्वीकार करताना मला खूप आनंद होईल, मला तर माझी छोटी बहीण आणि आई भेटल्याचा आनंदच आहे. असं म्हणत सायली नम्रपणे त्यांच्याकडे पुरावे मागते. त्यावरती ती बाई प्रामाणिक असते, त्यामुळे ती बाई सांगते खरं सांगू का तर पुरावे असे काहीच नाहीये. यावरती सायली तिला सांगायला लागते खरं सांगू का तर माझ्या पायावरती एक तुळशीपत्राची खूण आहे. यावरती बाई म्हणते नाही नाही, माझ्या मुलीच्या पायावरती तुळशीपत्राची खूण नव्हती, पण तुझा हात बघू, या हातावरती ना लहानपणी ज्या वेळेला असा एक भाजल्याचं निशाण होतं, म्हणजे थोडंफार तरी ते निशाण बाकी असेल, म्हणून ती सायलीचा हात बघते तर सायलीच्या हातावरती कोणत्याही प्रकारचं निशाण नसतं. त्यावरती सायलीला विचार येतो प्रियाच्या हातावरती भाजल्याचं निशाण मी कित्येक वेळा पाहिलेलं आहे. आणि मग सायली विचार करते तुमची मुलगी ज्या वेळेला हरवली होती तेव्हा शाळेचा युनिफॉर्म घातलेला होता म्हणताय ना, मग नक्कीच तिला आमच्या आश्रमात सोडण्यात आलंय. माझ्या माहितीत अशी एक मुलगी आहे की ती आमच्या आश्रमामध्ये युनिफॉर्म घालून आली होती, कारण मी आधी आश्रमात गेले आणि त्यानंतर ती आली होती. कदाचित मी या सगळ्यामध्ये आता हे करू, तुमच्याकडे फोटो आहे का लहानपणीचा तुमच्या मुलीचा? असं म्हटल्यावरती ती बाई सांगते हो की माझ्याकडे फोटो आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली तिच्याकडून फोटो घेते. सायली फोटो घेते, सायलीला तो फोटो प्रियाचा आहे की नाही माहीत नसतं, पण सायली तो फोटो घेते आणि आता मधुभाऊंच्या इथे जाऊन ती तो फोटो देण्याचं काम करते. आणि आता ती सांगते हे बघा, जर खरंच तुम्ही माझी आई असाल ना तर या सगळ्यामध्ये तुम्हाला स्वीकारायला मला आनंदच आहे, असं म्हणत ती बाहेर बाहेर ऑलरेडी अर्जुन आलेला असतो. आता ती आई, ती बहीण दोघी जणी अर्जुनच्या इथे येतात आणि त्याच वेळेला अर्जुन सांगायला लागतो, तुम्ही जर का सायलीचे खरे आई वडील असाल ना तर मला आनंदच आहे. यावरती बाई सांगते, नाही, माझ्या मुलीच्या हातावरती भाजल्याची खूण होती आणि हिच्या हिच्या पायावर जी खूण आहे ना तशी माझ्या मुलीच्या पायावर नव्हती. आता अर्जुन काही फार डिटेलमध्ये कुठे खूण आहे, काय खूण आहे हे विचारत नाही, पण त्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुमची मुलगी जर का आश्रमात असेल ना तर मी नक्कीच तुम्हाला शोधून देईन. मला एका क्षणासाठी वाटलं होतं की खरंच माझ्या बायकोची फॅमिली सापडली, मला खूप आनंद झाला होता, पण ठीक आहे, काही हरकत नाहीये, तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला सुद्धा आता मी न्याय मिळवून देईन, असं म्हणत आता इकडे अर्जुन विचार करतो, काहीही झालं तरी यांची मुलगी जी कोणी आहे ती आता या सगळ्यामध्ये मला आता शोधलीच पाहिजे. आणि इथेच मोठी गोम येणार असते ज्या वेळेला मधुभाऊंना त्या मुलीचा फोटो दाखवला असतो त्यावेळेस. आता मधुभाऊंना त्या मुलीचा फोटो दाखवला जातो. ज्या वेळेला मधुभाऊंना फोटो दाखवला जातो, मधुभाऊ म्हणतात, ही तर आपली प्रिया आहे, असं म्हटल्यावरती मग आता जबरदस्त धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, मधुभाऊ ही गोष्ट कशी शक्य आहे, ही प्रिया असण्याची शक्यताच नाही आहे. मधुभाऊ म्हणतात, हो अहो माझ्या रेकॉर्डला असलेला हा प्रियाचा फोटो आहे. त्यावरती आता अर्जुन गडबडतो आणि काहीतरी गडबड आहे तो विचार करतो. मधुभाऊ सांगतात, हे बघा, म्हणजे आश्रमात सोडा पण माझ्याकडच्या रेकॉर्डचा हा फोटो बघा. मधुभाऊंनी फोटो दाखवल्यावरती मग मात्र अर्जुनला जबरदस्त धक्काच बसतो. या सगळ्यामध्ये प्रिया आता फसवाफसवीची किती मोठी कामं करते आहे हे सुद्धा सत्य आता समोर आलेलं असतं आणि त्यामुळे आता रविराजा बोलवत अर्जुन सगळ्यांसमोर खुलासा करतो. मधुभाऊ येते, ती बाई आलेली असते, ती मुलगी आलेली असते आणि आता सगळ्यांच्या समोर जबरदस्त खुलासा करत स्वतः मधुभाऊ प्रियाचे खरे आईवडील समोर आणत आता मात्र इकडे प्रियाला बरोबर धडा शिकवणार असतात. या सगळ्यावरती रविराज विश्वास ठेवणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळेल.